सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, धडा 12वा, पुरंदरचा वेढा व तह याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
1. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा.
उत्तर अ. त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे सुरत. आ. पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता.
2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला?
उत्तर. औरंगजेब बादशाहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला.
आ. दिलेरखानाने पुरंदरला वेढा का दिला?
उत्तर. पुरंदर प्रचंड व बळकट किल्ला होता. असा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बीमोड होऊ शकणार नाही असे दिलेरखान जाणत असल्यामुळे त्याने पुरंदरला वेढा दिला.
ई. मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले?
उत्तर. मुघलांच्या प्रचंड फौजेपुढे शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी ठरवले.
ई. पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले?
उत्तर. पुरंदरच्या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होनांचा मुलूख मुघलांस देण्याचे कबूल केले.
3. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेरखान त्याला काय म्हणाला?
उत्तर. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेरखान त्याला म्हणाला की, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशाह तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील.
आ. मुरारबाजीने दिलेरखानास कोणते उत्तर दिले?
उत्तर. मुरारबाजीने दिलेरखानाचे शब्द ऐकताच त्याचे डोळे रागाने लाल झाले. मुरारबाजी चवताळून दिलेरखानास म्हणाले, अरे, आम्ही शिवाजी महाराजांची माणसे. तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशाहाची जागीर हवी कोणाला?
4. पाठात आलेल्या नावांच्या अक्षरांवरून शब्द पूर्ण करा.
उत्तर. अ. औरंगजेब. आ. पुरंदर. इ. मुरारबाजी. इ. जयसिंग. उ. दिलेरखान. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.